पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी होम मैदान इथं जय्यत तयारी करण्यात येत असून मंडप उभारणी युद्ध पातळीवर करण्यात येते.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा सोमवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता सोलापुरातील होम मैदानावर होणार असून सभेची पूर्वतयारी सुरू झाली आहे. तसंच सभास्थळाची पाहणी करून भूमिपूजन देखील करण्यात आलं. याप्रसंगी आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, किशोर देशपांडे, विक्रम देशमुख, शशिकांत चव्हाण, मनीष देशमुख, रुद्रेश बोरामणी यांची उपस्थिती होती. दरम्यान गुरुवारी सायंकाळी पोलीस अधिकारी, जिल्हा प्रशासन, महापालिका प्रशासनानं पाहणी करून एकंदरीत तयारीचा आढावा घेतला. दरम्यान मंडप उभारणीचं काम युद्धपातळीवर सुरू असून ऐंशी हजार खुर्च्यांची व्यवस्था बसण्यासाठी करण्यात येणार आहे. दरम्यान भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी तयारीची माहिती दिली.
भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची सभा एकोणतीस तारखेला अक अकरा वाजता आपण वेळ दिलेली आहे की अकरा वाजता मोदीजींची सभा होईल. तरी माझी सगळ्यांना विनंती की लाखोच्या संख्येने आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं, कारण नरेंद्र मोदीजींचे विचार ऐकण्यासाठी आणि एक विकास पुरुष पुढच्या पंचवीस वर्षाचं विकासाचं मॉडेल आपल्या शहरात काय असावं यासाठी मोदीजी येत आहेत. देशाला एक वेगळ्या उंचीवर नेलेले आपले माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आपल्याबरोबर संवाद साध साधण्यासाठी येत आहेत. तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी या सभेसाठी उपस्थित राहावं आणि याची जी तयारी चालू आहे की मोठ्या प्रमाणात येणाऱ्या माणसांना त्रास होऊ नये, येणाऱ्या नागरिकांना त्रास होऊ नये, त्यासाठी पूर्णपणे मंडप असेल, उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी सर्व काळजी घेतली जा घेतली जाणार आहे. तसंच पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि येणाऱ्या नागरिकांना मोदीजींचे विचार ऐकण्यासाठी एक चांगल्या वाता वातावरण तयार करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे.